दरवर्षी नवीन हंगाम आला की कोणताही छोटा मोठा शेतकरी असो, मग मागचा नफा नुकसान सगळं विसरतो, तयारीला लागतो, प्रसंगी कर्ज काढतो, उधारी घेतो, पोटाला चिमटा काढतो. पण बऱ्याचदा खूप मेहनत करून सुद्धा त्याच्या वाट्याला यश काही येत नाही. शेती हा व्यवसाय शंभर टक्के निसर्गाच्या कृपेवर अवलंबून आहे आणि जर त्याची अवकृपा झाली तर बरेच शेतकरी चुकीचा निर्णय सुद्धा घेतात. पण आता कोणीच चिंता करायची गरज नाही आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत फक्त एक रुपयामध्ये पीक विमा आपल्याला सगळ्यांना उपलब्ध होणार आहे. त्यासाठी चार प्रकारची कागदपत्र लागणार आहेत. एक, बँकेचं पासबुक, दुसरं आधार कार्ड, तिसरं स्वयंघोषित पीक पेरा प्रमाणपत्र आणि चौथा आपला सगळ्यांचा सातबारा. ह्या एक रुपयात पीक विम्यापासून ज्या न टाळता येणाऱ्या जोखमीमुळे पिकाच्या उत्पन्नात जर कधी घट येत असेल तर व्यापक पीक विमा संरक्षण योजनेअंतर्गत शासनामार्फत शेतकऱ्यांना हे संरक्षण दिलं जात आहे. नमस्कार, मी Amol Shinde साऱ्या शेतकरी बांधवांना एक आव्हान करतो की आपल्या जवळच्या महा ई सेवा केंद्रात, सी एस सी सेंटरमध्ये किंवा पीक विमा अधिकृत केंद्र जिथे आहे तिथे जावं, संपूर्ण माहिती घ्या. आणि हो, पीक विमा भरण्याची शेवटची तारीख पंधरा जुलै आहे, तर कुठल्याही पद्धतीमध्ये शेवटच्या तारखेची वाट नका बघू आणि लगेच ॲक्शन घ्या आणि पीक विमा काढा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.